प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या खिशातील सुसाईड नोटवरून सकृतदर्शनी अटकेतील मनीषा मुसळे माने याच मुख्य आरोपी आहेत. पण डॉक्टरांच्या आत्महत्येमागं नेमकं कारण काय याचं उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी आत्महत्येच्या दिवशी डॉक्टरांच्या मोबाईलवरील कॉलचा CDR काढला आहे. त्यांच्या मोबाईल CDRनुसार 18 एप्रिलला डॉक्टरांना आलेले व त्यांनी केलेल्या कॉलची संख्या 27 पर्यंत आहे. रात्री 8 नंतर त्यांनी चौघांना कॉल केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुलगी नेहा व पत्नी डॉक्टर उमा त्यावेळी घरीच होते. त्यामुळे डॉक्टरांनी कॉल केलेले किंवा त्यांना कॉल करणारे ते चौघे कोण याचा तपास पोलीस करत आहेत. मनीषा मुसळे माने यांनी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची पत्नी डॉक्टर उमा व मुलगा डॉक्टर अश्विन यांना पाठवलेल्या ईमेल संदर्भात रुग्णालयातच माफीनामा दिला होता. मनीषानं राजीनामा देण्याची तयारी दर्शविल्यावर डॉक्टर शिरीष यांनीच त्यांना निर्णयापासून थांबवलं होतं. त्यानंतर घरी गेलेल्या डॉक्टर शिरीष यांनी टोकाचं पाऊल उचललं. त्यामागं नेमकं कारण काय, त्यांना त्रास कुणाचा होता, अशा प्रकारची प्रश्नाची उत्तरं चार्जशीट न्यायालयात पाठवण्यापूर्वी पोलिसांना शोधावीच लागतील. त्यासाठी पोलिसांनी डॉक्टरांच्या मोबाईलचा CDR मिळवलाय. त्याची पडताळणी स्वतंत्र अंमलदारामार्फत सुरू आहे. डॉक्टरांकडे 2 मोबाईल होते, एक हॉस्पिटलमधील कामांसाठी तर दुसरा वैयक्तिक कामांसाठी मोबाईल होता. 18 एप्रिलला रुग्णालयातून घरी 8च्या सुमारास घरी परतलेल्या डॉक्टरांना अटकेतील मनीषानं कॉल केलेला नाही, तसं त्यांनी पोलीस कोठडीत असतानाच तपास अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. आता डॉक्टरांनी ज्या दिवशी गोळी झाडून आत्महत्या केली त्या दिवशी त्यांनी कॉल केलेल्यांसह डॉक्टरांना कॉल करणाऱ्या लोकांना टप्प्याटप्प्यानं बोलवून पोलीस चौकशी करतील, त्यानंतर तपासाला योग्य दिशा मिळेल असं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. डॉक्टर शिरीष यांच्या खिशात सापडलेली सुसाईड नोट पुण्यातील हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठवण्यात आली आहे. याबाबत डॉक्टर शिरीष यांची मराठीतील अन्य कागदपत्र देखील पाठवली आहेत. हस्ताक्षर तज्ज्ञांकडील अहवाल यायला किमान 2 महिने लागतील अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. गुन्ह्याचे चार्जशीट 90 दिवसात न्यायालयात सादर होईल, तत्पूर्वी हस्ताक्षर तज्ज्ञांचा अहवाल अपेक्षित असल्याचंही सांगण्यात आलंय. घटनेपूर्वी डॉक्टरांच्या घरी तिघेच, तरी पण स्वतःवर गोळी झाडण्यापूर्वी डॉक्टर शिरीष वळसंगकर अर्धा तास स्वतःच्या बेडरूममध्येच होते. त्यावेळी आदल्या दिवशी त्यांच्याकडे आलेली मुलगी नेहा व पत्नी डॉक्टर उमा या दोघीच होत्या. त्या हॉलमध्ये गप्पा मारत बसल्या होत्या. त्यांच्या घरी तिसरे कुणीच नव्हते असं डॉक्टर उमा यांनी पोलिसांना सांगितलंय. पण घटनेपूर्वी डॉक्टरांच्या घरी खरोखरच अन्य कुणी नव्हते याची पोलीस